रेल्वे पोलिसाच्या तत्परतेने वृद्धाचा जीव वाचला. बेळगाव स्थानकावर धावत्या रेल्वेतून उतरताना वृद्धाचा अपघात, head constable C I Koppad यांचे प्रसंगावधान कौतुकास्पद. बेळगाव रेल्वे स्थानकावर घडलेल्या धक्कादायक घटनेत रेल्वे पोलिसाच्या प्रसंगावधानामुळे एका वृद्धाचा जीव वाचला. बसुर्ते, तालुका बेळगाव येथील बाळाराम गंगाराम कुंभार हे आपल्या नातीला म्हैसूर जमेर रेल्वेमध्ये सोडण्यासाठी बेळगाव स्थानकावर आले होते. नातीसोबत ते स्वतःही गाडीत चढले. थोड्याच वेळात रेल्वे सुरू झाल्यावर ते घाबरले आणि धावत्या गाडीतून उतरायचा प्रयत्न केला. मात्र तोल जाऊन ते रेल्वे आणि प्लॅटफॉर्मच्या मध्ये पडले. तेव्हा ड्युटीवर असलेले railway police head constable C I Koppad यांनी तात्काळ धाव घेत बाळाराम कुंभार यांना सुरक्षितपणे बाहेर ओढले. त्यांच्या तत्परतेमुळे मोठा अनर्थ टळला. यानंतर जखमी बाळाराम यांना रेल्वे पोलिसांनी प्रथमोपचार देऊन उपचारासाठी पाठवले. या घटनेनंतर हेड कॉन्स्टेबल कोप्पद यांच्या शौर्य आणि जागरूकतेचे प्रवासी व अधिकाऱ्यांकडून कौतुक करण्यात येत आहे. रेल्वे पोलिसांच्या तात्काळ कृतीमुळे एक जीव वाचल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले.
Ritika traders building material supplier. उत्पादने M S angles, channels, beams, square bar, T M T steel, flat व coil pipe, colour coated sheets, hardware material, P V C pipe व मटेरियल, पाण्याची टाकी योग्य दरात मिळेल. इतर साहित्य: सिमेंट शीट्स, गोठा फरशी, जी आय तार, सिमेंट चौकटी, संडासचे भांडे, कंपाऊंड तार, सिमेंट खिडकी, कंपाऊंड पोल, काटेरी तार, shed pole, bison, plotting pole, lamination दरवाजे. Cement cement wholesale and retail रेटमध्ये मिळेल. पत्ता: राजीव गांधीनगर, एन एच चार हायवे, कोगनोळी, जी बेळगाव. संपर्क व्यक्ती: राहुल पाटील, रितेश पाटील. संपर्क क्रमांक नऊ नऊ सात शून्य सहा नऊ शून्य दोन सहा पाच, सात दोन शून्य चार सात सहा शून्य दोन सहा पाच.